सरी ना इथं. दे बाई दे जोगवा दे, दे बाई दे जोगवा दे, आई अंबाबाईचा जोगवा दे ग जोग दे. दे बाई दे जोगवा दे, आई अंबाबाईचा जोगवा दे ग जोगवा दे. आई अंबाबाई तुझी शेंदुराची मूर्ती, आई अंबाबाई तुझी शेंदुराची मूर्ती, पायऱ्या गणी लाविल्यात कापुराच्या ज्योती, आता जोगवा दे. हे दे बाई दे जोगवा दे, आई अंबाबाईचा जोगवा दे ग जोगवा दे. आई अंबाबाई तुझ्या नाकामध्ये नथ, आई अंबाबाई तुझ्या नाकामध्ये नथ, नथीमधला मोती आहे हजारात एक, आता जोगवा दे. हे दे बाई दे जोगवा दे, आई अंबाबाईचा जोगवा दे ग जोगवा दे. आई अंबाबाई तुझ्या कानामध्ये झुबा, आई अंबाबाई तुझ्या कानामध्ये झुबा, कोल्हापूरचा राजा तुझ्या दर्शनाला उभा, आता जोगवा दे. हे दे बाई दे जोगवा दे, आई अंबाबाईचा जोगवा दे ग जोगवा दे. आई अंबाबाई तुझ्या पायामध्ये गेंद, आई अंबाबाई तुझ्या पायामध्ये गेंद, तुझ्या दर्शनाचा मला लाग लाग छंद, आता जोगवा दे. हे दे बाई दे जोगवा दे, आई अंबाबाईचा जोगवा दे ग जोगवा दे. आई अंबाबाई तुझ्या गळ्यामध्ये सरी, आई अंबाबाई तुझ्या गळ्यामध्ये सरी, नवखंडामध्ये तुझी हलविली दोरी, आता जोगवा दे. हे दे बाई दे जोगवा दे, आई अंबाबाईचा जोगवा दे ग जोगवा दे. आई अंबाबाई तुझ्या दरबारी दाटी, आई अंबाबाई तुझ्या दरबारी दाटी, तुझ्या दर्शनाला भक्त येती लाख कोटी, आता जोगवा दे. हे दे बाई दे जोगवा दे, आई अंबाबाईचा जोगवा दे ग जोगवा दे. आई अंबाबाई तुझी भक्ती केली फार, आई अंबाबाई तुझी भक्ती केली फार, छत्रपती राजाला दिली तलवार, आता जोगवा दे. हे दे बाई दे जोगवा दे, आई अंबाबाईचा जोगवा दे ग जोगवा दे. आई अंबाबाई तुला वाहते कमळ, आई अंबाबाई तुला वाहते कमळ, वाहते कमळ बाळ गोपाळ सांभाळ, जोगवा दे हे दे बाई दे जोगवा दे आई अंबाबाईचा जोगवा दे ग जोगवा दे.
दे बाई दे जोगवा दे आई अंबाबाईचा जोगवा दे ग जोगवा दे.
जोगवा
दे ग जोगवा दे.
आई अंबा माता की जय.